नमस्कार लाडके बहिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजना या योजनेतील ज्या लाभार्थी महिलांना पती नाही, ज्या लाभार्थी महिलांना वडील नाही व ज्या लाभार्थी महिला ह्या घटस्फोटित आहे, अशा लाभार्थी महिलांनी प्रथम त्यांनी त्यांची ekyc ही करून घ्यायची आहे. आणि ekyc जी लाडकी बहीण योजना या योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन त्यांनी त्यांनी त्यांची स्वतःची ekyc ही करून घ्यायची आहे. त्यांनी स्वतःचा आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे, ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करून त्यांनी जो त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे यावर जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी येईल व तो ओ टी पी सबमिट करून सबमिट बटनावर क्लिक करून त्यांना त्यांची ई ekyc स्वतःची ekyc पूर्ण करायची आहे. व नंतर नंतर सध्याच तरी जे अपलोडचे ऑप्शन त्या लाडकी बहीण योजनेच्या योजनेच्या वेबसाईटवर आलेले नाही आहे. जे कागदपत्र अपलोड करावे लागणार आहे ज्या लाभार्थींना, म्हणजे अशाच लाभार्थ्यांना ज्यांना पती नाही, ज्यांना वडील नाही, ज्या लाभार्थी महिलांचा घटस्फोट झालेला आहे, पण सध्याच तरी ते ऑप्शन आलेले नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या गावातल्या अंगणवाडी सेविकांकडे ही जे ज्यांचे पतीचे निधन झाले आहे त्यांनी पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र, ज्यांचे वडिलाचे निधन झालेले आहे त्यांनी वडिलाचे मृत्यूचे प्रमाणपत्र हे अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे आहे. व ज्या लाभार्थी महिला ह्या घटस्फोटित आहे त्यांनी घटस्फोटाचे सर्टिफिकेट किंवा न्यायालयीन कागदपत्रे जे काही असेल ते पुरावे न्यायालयाचे ही संबंधित कागदपत्रे ज्या घटस्फोटित महिला आहे त्यांनी अंगणवाडी सेविकांकडे, ज्या गावात अंगणवाडी सेविका असतात त्यांच्याकडे द्यायचे आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे.